झाल्यावर भाजपच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही, मोदींच्या चेहऱ्यावर मला दुःख दिसलं नाही. त्याच पद्धतीचं माझं म्हणणं आहे की सत्तावीस जणांच्या हत्याकांडानंतर भाजपच्या किंवा त्यांच्या प्रमुख लोकांच्या चेहऱ्यावर मला दुःखाचा, चिंतेचा लवलेश दिसला नाही. या देशाचं दुर्दैव
राऊत साहेब, जम्मू जम्मू काश्मीरमध्ये जागोजागी सोल्जर तैनात असतात, मात्र या ठिकाणी एवढे मोठ्या संख्येने लोक होते, तिथे एकही त्याचं उत्तर कुणी देत नाही.
आहे. बघा,
तिथे नेमके सैनिक का नव्हते, सुरक्षा रक्षक का तैनात होत नव्हते, त्याचं उत्तर कुणी देत नाही. का
ती ती चूक आहे आणि ती चूक अमित शहानी मान्य केली.
चूक आहे की ठरवून, कारण जसं पाठीमागं
नाही, मी बोलतोय ना, मला बोलू द्या ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. सर्वपक्षीय बैठकीमध्ये अमित शहानी ती चूक मान्य केल्यावरती त्या चुकीची शिक्षा त्यांना मिळायला नको का? मिळायला पाहिजे ना. त्याला जबाबदार कोण आहे? गेल्या दहा वर्षामध्ये जितके जवान, जितके पोलीस, जितके सामान्य नागरिक मारले त्या सगळ्याला जबाबदार देशाचे गृहमंत्री आणि ते अजूनही पदावरती बसलेले आहेत, राज्य करतायत, सत्ता भोगतायत. या देशाची अवस्था आहे.
विरोधी पक्षाचे पक्षनेते राहुल गांधींनी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधानांना पत्र लिहिलंय, लोकसभेच्या अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की विशेष अधिवेशन बोलवा.
या
विशेष अधिवेशन बोलवून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं?
सर्वपक्षीय बैठक सुरू होण्याआधी मी ही मागणी केली की तुम्ही सर्वपक्षीय बैठकीत तुम्हाला गरज आहे म्हणून आमचं ऐकाल, पण जेव्हा पार्लमेंटला आम्ही काश्मीरवरती चर्चा करण्याची मागणी करतो तेव्हा आम्हाला तुम्ही बोलू देत नाही. यासाठी तुम्ही आम्हाला आश्वासन द्या की संसदेच्या अधिवेशनामध्ये आम्हाला पूर्ण वेळ याच्यावर चर्चा करता येईल. राहुलजींनी तीच मागणी केलेली आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, उद्या अधिवेशना उद्याच्या अधिवेशनामध्ये हे सरकार आम्हाला काश्मीरवर चर्चाच करू देणार नाही. विरोधी पक्ष काहीतरी एखादा वेगळा विषय काढून सदन बंद पाडतील. म्हणून या सरकारला त्यांच्या चुकांचं समर्थन करणं विरोधी पक्षानं हे या देशाला परवडणारं नाही. सरकारच्या मागे उभं राहिलं पाहिजे, पण हे सरकार नाही आहे, हे नराधम आहे. हे राज्यकर्ते आहेत, हे त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही आहे जे दहा वर्षापूर्वी होते संवेदनशील, तसे नाही आहेत. त्याच्यामुळे ह्यांना जर कोणी पाठिंबा द्यायच्या गोष्टी करत असेल तर तुम्ही त्यांनी केलेल्या चुकांना पाठिंबा देताय आणि त्यांना पुढल्या चुकांसाठी उत्तेजन देताय, असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, केंद्र सरकारने केंद्र सरकारने जातीने.
महाविकास आघाडीमधले शरद पवार यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय.
हो, असू द्या ना, कारण मी काल त्याच्यावर बोललो ना, माझं माझं मी त्याच्यावरती काल सांगितलेलं आहे, जर त्यांना अमित शहांचा राजीनामा मागायचा नसेल तर मग आर आर पाटलांचा राजीनामा का मागितला घेतला?
जात नाही जनगणना कशाच आणले का मग?
सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आर आर पाटील गृहमंत्री, त्यांनी हल्ला घडवला होता का? नाही, पाकिस्तानने केलेला हल्ला होता. शिवराज पाटलांना आपण एका बॉम्बस्फोटाच्या प्रकरणात का आपण त्यांचा राजीनामा घेतला? सगळ्या हल्ल्या, दहशतवादी हल्ल्यात विलासराव देशमुखांचा राजीनामा का घेतला? एक साधा विषय, ही परंपरा आहे देशात, जबाबदारी घेतली पाहिजे.